नमस्कार मंडळी, आज आपण ना पारंपरिक पदार्थ पाहूया. ह्या शेवया आहेत घरच्या घरच्या गव्हापासून बनवलेल्या शेवया आहेत. हा गूळ आहे, हे तूप आहे. कमी साहित्यात अगदी पौष्टिक असे रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी कढई ठेवून घेतलेली आहे. मी गॅस पेटवून घेते आणि कढई गरम झाली की मग त्यात तूप टाकून घेऊया आपण. तूप गरम झालेले आहे, तर मग आपण शेवया टाकून घेऊया. शेवया भाजून घेऊया आपण. आमच्या सातारकडे या शेवयांना बोटो बोलतात. या घरच्या गव्हापासून बनवलेला असतं. लालसर होईपर्यंत परतून घेऊया आपण. शेवया इकडे परतेपर्यंत आपण इकडे गरम पाणी करायला ठेवलेले आहे. हे अगदी कमी साहित्यात आणि झटकन होणारी रेसिपी आहे आणि खायला पौष्टिक आहे. हे पहा, हे गुलाबी रंगावरती भाजलेलं आहे. चला तर आपण यात गरम पाणी टाकून घेऊया. इकडे पाणी गरम झालेलं आहे. हे बघा, आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. यात चिमटभर मीठ टाकून घेऊया आणि हा गूळ घेतलेला आहे, तो गूळ पण आपण टाकून घेऊया. तुम्ही यात साखर पण टाकू शकता, पण हे खायला गुळाबरोबरच चांगलं लागतं.
आता याला एक वाफ काढून घेऊ आपण. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ आपण. फक्त एक वाफ काढायची आहे, हे लगेच होतं. चला तर बघूया आपण हे काढून. हे पहा, हे शिजलेलं आहे. हे दुधासोबत खायला घ्यायचं आहे. ह्यामध्ये दूध टाकून खातात. तुम्हाला आवडत असेल दूध टाकून खा, नाही तर असंही खाल्लं तर चांगलं लागतं. चला तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपले तयार झाले शेवया, पारंपरिक अशा शेवया. मी दूध टाकून घेतलेलं आहे. खाण्यासाठी तयार आहे शेवया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर करा. धन्यवाद.